गँगस्टर छोटा राजनचा साथीदार रामनारायण गुप्ता उर्फ lakhan bhaiya याचा मुंबईतल्या एका उद्यानात एन्काउंटर होतो. ही चकमक बनावट असल्याचं कालांतरानं समोर येतं आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma यांच्यावर ठपका ठेवण्यात येतो. सत्र न्यायालयात चाललेल्या खटल्यात शर्मांची निर्दोष मुक्तता होते. नंतर याच प्रदीप शर्मांचा राजकारणात प्रवेश होतो, पण त्यांच्यावरचा खटला मुंबई उच्च न्यायालयात चालवला जातो. तिथं कोर्ट त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावतं. असे हे एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma. काय आहे त्यांची कहाणी? Pradeep Sharma आहेत तरी कोण? त्यांचा इतिहास काय? एन्काउंटर स्पेशालिस्ट ते राजकारणी आणि आता जन्मठेपेची शिक्षा झालेले शर्मा, सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बनावट चकमक प्रकरणी जन्मठेप झालेले Pradeep Sharma कोण आहेत हे पाहण्याआधी प्रकरण नेमकं काय ते जरा बघूया. 11 नोव्हेंबर 2006 रोजी मुंबईतल्या एका उद्यानात रामनारायण गुप्ता उर्फ lakhan bhaiya याची हत्या करण्यात आली होती. माध्यमांमधल्या वृत्तानुसार या प्रकरणी लखन भैयाचा भाऊ आणि वकील रामप्रसाद गुप्ता यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. फेब्रुवारी 2008 मध्ये या प्रकरणी दंडाधिकारी चौकशीचे आदेश देण्यात आले होते. सप्टेंबर 2009 मध्ये न्यायालयानं SIT ची स्थापना केली. तपासाची जबाबदारी तत्कालीन DCP KMM Prasanna यांच्याकडे सोपवण्यात आली होती. एप्रिल 2010 मध्ये SITनं 22 आरोपींच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल केलं होतं. SITच्या या पत्रात काय म्हटलं होतं बघा. रिअल इस्टेट एजंट जनार्दन यानं lakhan bhaiya विरुद्ध हत्येचं कॉन्ट्रॅक्ट Pradeep Sharma आणि त्यांच्या टीमला दिलं होतं. या खटल्यात अनिल भेडा हा मुख्य साक्षीदार होता. त्यानंतर 2011 मध्ये भेडा घरातून बेपत्ता झाला. काही दिवसांनी त्याचा मृतदेह सापडला. जुलै 2013 मध्ये ट्रायल कोर्टानं या प्रकरणातल्या 21 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. प्रदीप सूर्यवंशी, दिलीप पालांडे आणि हवालदार तानाजी देसाई हे 3 पोलीस अधिकारी हत्येप्रकरणी दोषी ठरले आणि जे उर्वरित 18 जण होते त्या आरोपींना एन्काउंटरला चिथावणी दिल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलं. मात्र मुख्य आरोपी प्रदीप शर्माची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. लखन भैयाच्या डोक्यात घुसलेली गोळी शर्माच्या बंदुकीतूनच निघाली होती असा बॅलिस्टिक रिपोर्ट स्वीकारायला ट्रायल कोर्टानं त्यावेळी नकार दिला होता. आता मुंबई उच्च न्यायालयानं माजी पोलीस कर्मचारी आणि मुंबईतले वादग्रस्त एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. त्यासोबतच 13 आरोपींची शिक्षा देखील कायम ठेवली आहे.
न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि गौरी गोडसे यांच्या खंडपीठानं या संदर्भात निकाल दिला. त्यांनी काय म्हटलं बघा. लखन भैयाची पोलिसांनी हत्या केल्याचं फिर्यादीनं सिद्ध केलंय. ही चकमक खरी असल्याचं दाखवण्यात आलं. कायद्यानुसार रक्षकाच्या गणवेशात गुन्हेगार म्हणून काम करण्याची परवानगी दिली जाऊ शकत नाही आणि तशी ती दिली तर अराजकता येईल. आम्हाला असं आढळलंय की रामनारायण गुप्ता आरोपीच्या ताब्यात असताना त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आणि हे सर्व लपवण्यासाठी त्याला खऱ्या चकमकीचा रंग देण्यात आला. एन्काउंटर स्पेशालिस्ट Pradeep Sharma हे 1983च्या बॅचचे पोलीस अधिकारी आहेत. ते मुंबईच्या अंडरवर्ल्ड विरुद्धच्या मोहिमेसाठी ओळखले जातात. dawood ibrahim, chota rajan, अरुण गवळी आणि अमर नाईक यांच्यासारख्या गुंडांवर अनेक मोठ्या कारवाया करण्यात आल्या होत्या. रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैयाच्या बनावट चकमकीत सहभाग असल्याच्या आरोपावरून त्यांना अटक करण्यात आली होती. पुढे 2017 मध्ये ते पुन्हा पोलीस दलात रुजू झाले. तत्कालीन आयुक्त परमबीर सिंग यांच्या नेतृत्वाखाली ठाणे पोलिसात ECP म्हणून त्यांनी सेवा देखील दिली. 2017ला ते पोलीस दलात आले खरे, पण नंतरच्या 2च वर्षात म्हणजे साधारण जुलै 2019 मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना त्यावेळी अखंड होती. त्याआधी आपल्या पदाचा राजीनामा देखील त्यांनी दिला. नालासोपारा या ठिकाणाहून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यात त्यांचा पराभव झाला. 2021 मध्ये Pradeep Sharma यांना अँटिलिया स्फोटक आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणात राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच NIA दुसऱ्यांदा अटक केली. हिरेनच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात शर्मा यांचा सहभाग होता का असा आरोप त्यावेळी करण्यात आला. आता हे सर्व तर झालं मुंबईत, पण तुम्हाला माहितीये का Pradeep Sharma हे मूळचे मुंबईचे नाहीयेत. शर्मा कुटुंबीय हे मूळचं उत्तर प्रदेशातल्या आग्र्याचं. त्यांचे वडील जे शिक्षक होते ते धुळे जिल्ह्यात स्थलांतरित झाले आणि तिथंच स्थायिकही झाले. म्हणजेच Pradeep Sharma लहानपणापासून महाराष्ट्रातच राहिले, वाढले. धुळ्यात MSc पर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर MPSC करून ते पोलीस सेवेमध्ये दाखल झाले. विजय साळसकर हे एन्काउंटर स्पेशालिस्ट देखील त्यांच्याच बॅचचे होते. नाशिक पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये त्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर ही बॅच 1984 साली पोलीस सेवेमध्ये कार्यरत झाली. Pradeep Sharma यांची पहिली नियुक्ती मुंबईतल्या माहीम पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक या पदावर झाली.
त्यानंतर ते स्पेशल ब्रँचमध्ये गेले. पुढे मुंबई उपनगरातल्या पोलीस ठाण्यांचे प्रमुख, क्राईम इंटेलिजन्समध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशा वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी या दरम्यान काम केलं. त्यांचे सहकारी विजय साळसकर यांच्यासोबत मतभेद असल्याच्या बातम्या मध्यंतरी प्रसिद्ध झालेल्या होत्या. तुम्हीही त्या वाचल्या असतील किंवा ऐकल्या असतील. खबऱ्यांवरून त्यांच्यात वाद होत असल्याचं बोललं गेलं किंवा ही चर्चा त्यावेळी झाली. त्यावर या केवळ चर्चा असल्याचं ते म्हणाले होते. Pradeep Sharma यांनी क्राईम इंटेलिजन्स युनिट अंधेरी या ठिकाणी वरिष्ठ निरीक्षक म्हणून काम केलं. 1999 मध्ये गँगस्टर विनोद मतकरच्या एन्काउंटर नंतर ते खऱ्या अर्थानं प्रकाश झोतात आले. आपल्या कारकिर्दीत त्यांनी विनोद मतकर, परवेज सिद्दीकी, रफिक डबावाला, सादिक कालिया आणि लष्कर ए तैयबाशी संबंधित 3 जणांसह अनेकांना ताब्यात घेतलं होतं. 25 वर्षांच्या आपल्या सेवेत 112 गुन्हेगारांचा खात्मा केल्याचा शर्मा यांचा दावा आहे. पण lakhan bhaiya fake encounter प्रकरणी 2009 साली पहिल्यांदा त्यांना अटक झाली. 4 वर्षे ठाणे मध्यवर्ती कारागृहात त्यांना काढावे लागले. त्यानंतर 2013ला त्यांची सुटका झाली. आता 2024ला त्यांना याच प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयानं सुनावली. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.